हाय सेक्युरिटी नंबर प्लेट स्कॅम हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोटाळा, राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे स्पष्टीकरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्रात मागच्या 3 महिन्यातील सर्वात मोठा कांड व सर्वात मोठा घोटाळा.
महाराष्ट्रात मागच्या 3 महिन्यातला सर्वात मोठा कांड, सर्वात मोठा स्कॅम हा नंबर प्लेट स्कॅम आहे. गोव्याला 100 रुपयाला मिळते, महाराष्ट्रात 500 रुपयाला, गुजरातमध्ये 150 रुपयाला, आपल्या इथे 500 रुपयाला. म्हणजे भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्वस्त मिळणारी नंबर प्लेट आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनपट घेतली जाते आणि लोक लोक लाईन लावून घेत आहेत. माझं आव्हान आहे, घेऊ नका नंबर प्लेट. बघूया महाराष्ट्र सरकार काय करतं. अरे, आपले कमवलेले पैसे आहेत ना, काय दान धर्म काढायला घेतलेत की काय, काय यांचे खिसे भरायला घेतलेत? गोवा, तिथल्या गाड्यांची संख्या, महाराष्ट्र आपल्या गाड्यांची संख्या किती आहे हो? आणि काय कंपॅरिझन नाही आपण नंबर प्लेटचं हे करतो. नंबर प्लेट हा गेल्या काही वर्षातला सर्वात मोठा स्कॅम आहे, कारण का तुम्ही कंपल्सरी केलाय नंबर प्लेट, म्हणजे लावायच्याच आहेत. लोक घाबरतात.
नंबर प्लेट बनवण्याची
गेल्या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते तेच त्यांच्याकडेच परिवहन खातं होतं, त्यांच्याच कार्यकाळात ह्या
मला कोणाच्या कार्यकाळात काय झालं याच्याशी काहीही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात भ्रष्टाचार झालाय, उघड झालाय, म्हणजे असं लपून छपून पण नाही, उघड भ्रष्टाचार आहे. आता माझ्याकडे आहे ते मोबाईल उघडावं लागेल, पण मी सोप्या शब्दात सांगितलं, 100 रुपयाची प्लेट गोव्यात, 500 रुपये महाराष्ट्रात, 150 रुपयाची प्लेट गुजरातमध्ये, 500 रुपये महाराष्ट्रात. अरे, काय लावलंय काय?
कंत्राटदार कंपन्या ज्या आहेत नंबर प्लेट तयार
तो एकही महाराष्ट्रातला नाही, एकही मराठी माणूस नाही. कोण नागपाल, कोण शहा. लुटा लुटा, महाराष्ट्राला लुटा, तुमच्या बापाचंच आहे.
त्या ठराविक कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठी हा स्कॅम.
या अधिकाऱ्यांनी मिळून रचलेला हा स्कॅम आहे. मी जरी विरोधी पक्षात असलो तरी मी प्रताप सरनाईक यांना फोन केला, त्यांना विचारलं, काय रे, तुझ्या काळात घडला का? तो म्हणाला, जितेंद्रजी, मला काही माहीत नाही, माझा काही संबंध नाही. आणि मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. मग हे केलं कोणी? तर जे काय रिपोर्ट येत आहेत त्याच्यात स्पष्ट म्हटलं जात आहे की हे सगळं अधिकाऱ्यांनी रचलेलं कांड आहे.
अहो, अधिकारी जर एवढा मोठा भ्रष्टाचार करू शकत असतील तर उद्या ते महाराष्ट्र विकतील काय? आपण काय बघत बसायचं काय? माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, आपण एक नवीन सरकार, एक नवीन चेहरा आणि उद्याच्या भारताचे नेते म्हणून पुढे येत आहे. हे असल्या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे बदनामी सरकारची होते आणि सरकारचा बाप कोण आहे? देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसजी, हा जो काय स्कॅम आहे, हा जो काय केलेला भ्रष्टाचार आहे, ही जी दिलेली वर्क ऑर्डर आहे ती त्वरित रद्द करा आणि याची चौकशी लावून ज्यांनी कोणी केलं.